बातमी आहे घोडविंदे पाडा ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पुलाच्या मागणी संदर्भात भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांना दिले निवेदन. वाडा तालुक्यातील मुसारणे ग्रामच्या हद्दीतील घोडविंदे पाडा या गावातील गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी आहे की त्यांना नवीन पूल मिळावा, परंतु अनेक वर्षापासून ही समस्या त्यांची मार्गी लागली नाही. त्यासाठी त्यांनी रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांना प्रत्यक्ष स्थळी आणून ग्रामस्थांना किती नाहक त्रास सहन करावा लागतोय याची माहिती दिली. कारण सध्या घोडविंदे पाडा या ठिकाणी जाण्यासाठी या रस्त्यावर एक साकव आहे आणि तो कमी उंचीचा असल्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे त्यांचा वर्षातून अनेक वेळा मुख्य मार्गापासून संपर्क तुटत असतो. त्यामुळे या रस्त्यावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु अनेक वेळा ही निवेदन देऊन सुद्धा या रस्त्यात त्यांची मुख्य मागणी आहे ती पूर्ण होत नसल्याने नागरिक सुद्धा आता त्रस्त झाले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांची मागणी पूर्ण करावी असे यावेळी त्यांनी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांना सांगितले.
पुलाचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण कोणती पावलं उचलणार आहात?
हा. नाही, घोडविंदा पाड्याचा जो ब्रिज आहे मेन, जे अ, फार वर्षापासून प्रल प- प्रलंबित आहे, हे आता मागच्या बजेटला म- जर का म- म- मला माझ्याकडे आला असता ना, तर मागच्या बजेटमध्येच हा मंजूर झाला असता. तर बजेटला तेवढे पैसे आहेत. आता ह्या ह्या बजेटला करू, म- मार्चच्या बजेटला मी अ, म- पैसे मंजूर करून देतो. आणि आता जो सुनील पाटील का तुम्ही बोलले ना, ऐंशी लाख ऐंशी का पंच्याऐंशी लाख रुपये आता सध्या अ, मंजूर प्रस्तावित आहेत. तर ते जर झाले तर ठीक, नाही तर आपण मार्चच्या बजेट लावून पैसे मंजूर करून हा ब्रिज तयार करू.